नारायणगड येथे 12 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या दसरा मेळाव्यात मंठा तालुक्यातील मराठा बांधव उपस्थित राहणार आहेत.
नारायणगडावर येत्या
मंठा येथील शासकीय विश्रामगृह येथे या सभेचे पूर्वतयारीसाठी सकल मराठा समाजाची बैठक झाली. बीड जिल्हा येथील नारायणगड येथे सकल मराठा समाज बांधवाचा दसरा मेळावा निमित्त विराट सभा आयोजित करण्यात आली आहे. सकल मराठा समाज मंठा तालुक्याच्या वतीने मंठा येथील शासकीय विश्रामगृहात दसरा मेळाव्याच्या पूर्वतयारीसाठी बैठक पार पडली. या बैठकीत सभेचे नियोजन करण्यात आले. मंठा तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवाच्या वतीने 4 टीम तयार करण्यात आल्या असून नारायणगड येथे दसरा मेळावा निमित्त सकल मराठा समाज बांधव जास्तीत जास्त येतील याचे नियोजन करण्यात आले. नारायणगड येथील मैदानावर 12 ऑक्टोबर सकाळी 11 वाजता हा सकल मराठा समाज बांधवाचा दसरा मेळावा होणार असून या मेळाव्याला मंठा शहरासह तालुक्यातील गावागावातील मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असून 1 लाख मराठा बांधव मेळाव्याला उपस्थित राहतील असे नियोजन करण्यात आले आहे. मंठा तालुक्यातील बांधवांच्या वतीने बैठक आयोजन करण्यात आले. यावेळी मंठा तालुक्यातील शेकडो मराठा बांधव उपस्थित होते. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.
नारायणगडावर येत्या विजयादशमीला जो दसरा मेळावा होणार आहे त्या मेळाव्याच्या संदर्भात या ठिकाणी आज बैठक संपन्न झालेली आहे. तर मंठा तालुक्यातून जास्तीत जास्त संख्येनं दसरा मेळाव्याला कसं येता येईल यासाठी या बैठकीचं आयोजन केलं होतं आणि या बैठकीत सकल मराठा समाजासोबतच बंजारा समाज बांधव देखील या बैठकीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्यांनी सुद्धा या ठिकाणी संकल्प केला आहे की आपण जास्तीत जास्त संख्येनं येत्या विजयादशमीला, येत्या दसऱ्याला नारायणगडावर जाऊन मनोजदादा जरांगे पाटलांचे हात बळकट करणार असे शब्द या ठिकाणी त्यांनी दिलाय. अशा प्रकारे जनजागृती करण्यासाठी पुढील 8 दिवसात तालुकाभर दौरे करून जास्तीत जास्त प्रत्येक गावातून गाड्या कशा येतील यासाठी आम्ही प्रयत्न.